व्ही बी बी दोन हजार पंचवीस या अंतर्गत आमच्या शाळेतून आम्ही कचरा व्यवस्थापन हा ही आयडिया निवडलेली आहे. यामध्ये आम्ही ओला कचरा आणि सुका कचरा याचा आम्ही समावेश केलेला आहे. यामध्ये हा ओला कचरा आहे. हा ओला कचरा ह्या इमारतीतून आपल्याला मिळालेला आहे आणि तो ओला कचरा ह्या वाहनामध्ये घालून आपण ह्या ओला कचरा ही पेटी आहे त्यामध्ये आपण डस्टबिनमध्ये आपण ठेवतो, एकत्रित करतो आणि त्यातून तो ओला कचरा एकत्रित केलेला आहे. आणि ह्या ओला कचऱ्याचा उपयोग आपण सेंद्रिय खत तयार करण्यासाठी करतो आणि त्यानंतर हे सेंद्रिय खत अशा पद्धतीने तयार होते. त्यानंतर हा बायोगॅस आहे आणि बायोगॅसमध्ये प्राणी पाळीव प्राण्यांचे जे शेणखत आहे आणि कालचा राहिलेला खरकटे किंवा जे आहे त्याचा उपयोग करून आपण बायोगॅस तयार करता येते आपल्याला आणि त्याचा उपयोग आपण घरामध्ये वापरता येते. त्यानंतर जे कंपोस्ट खत तयार होतं ते कंपोस्ट खताचा उपयोग आपल्याला शेतीसाठी होतं आणि ते शेती उत्तम प्रकारे पिके आपण त्यातून तयार बनवतो किंवा येतात. त्यानंतर सुका कचरा,
तुमचा फोन आलता, व्हिडिओ कट झाला. नाही आता.
हा सुका कचरा हा सुका कचरा सुद्धा आपल्याला आपल्या घरातूनच आपण आपण तयार करत असतो. आणि हा सुका कचरा ह्या वाहनातून आपण ह्या सुका कचऱ्याच्या डस्टबिनमध्ये आपण आणून ठेवतो आणि त्यानंतर तो सुका कचरा वेगवेगळा करून तो सुका कचऱ्यामध्ये जो वेगवेगळे सुका कचरा येतात त्यातून जे प्लास्टिक आहे ते प्लास्टिक ह्या कारखान्यामध्ये नेलं जातं आणि त्या कारखान्यामध्ये प्रक्रिया करून त्याचं पुनरुत्पादन करून त्यातून वेगवेगळ्या वस्तू किंवा संसाधने तयार करून आपण ते परत वापरू शकतो. आणि त्यानंतर जी काच आहे किंवा अजून वेगळा जो सुका कचरा आहे त्याचा ह्या फॅक्टरीमध्ये नेऊन त्यातून ही त्यामध्ये प्रक्रिया होते आणि ती ती वस्तू ते संसाधने आपण परत वापरू शकतो. आणि ह्या कारखान्यामधून जो कचरा बाहेर पडलेला आहे त्या कचऱ्याचा आपण या ठिकाणी भस्म करू शकतो, अगदी भस्म करू शकतो आणि त्यानंतर ते तो राहिलेला कचरा आहे त्यातून सुद्धा तो या जमिनीमध्ये काढला जातो. हे भस्म करण्यासाठी आपण पर्यावरणाला पर्यावरण आणि आपलं आरोग्य व्यवस्थित राहावं या दृष्टीने आपण सुरक्षितरित्या या ठिकाणी भस्म करायचं आहे. धन्यवाद.